भाजपमध्ये आयारामांचा भरणा सुरू असतानाच आता Raj Thackeray देखील महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. भाजपचे नेते आशिष शेलार यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली. Raj Thackeray महायुतीमध्ये सहभागी होणार का आणि झालेच तर महायुतीला फायदा होईल का, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
Raj Thackeray महायुतीमध्ये सहभागी होणार? Raj Thackeray आशिष शेलार यांच्या भेटीत काय ठरलं? लोकसभा जागा वाटपाबाबत ठाकरे शेलारांची चर्चा. भाजप नेते आशिष शेलार यांनी शिवतीर्थ बंगल्यावर राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याच्या चर्चांना बळ मिळालंय. Raj Thackeray यांनी मात्र शेलार यांच्या सोबतच्या भेटीवर बोलणं टाळलंय. तर आशिष शेलार यांनी योग्य वेळी भेटीचा उलगडा करू अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आप भी इस चुनाव में एनडीए में शामिल होने वाले, ऐसी भी चर्चा, ये क्या सही है, गलत?
माझा विषय वेगळा आहे. ज्याला निवडणुकीवरती बोलायचं त्याला मी निवडणुकीवरती बोलेन. हां, आलायत म्हणून विचारायचं नाही.
आता तरी या विषयावर बोलण्यासारखं काहीच नाही, मी बोलणार नाही. एवढं नक्की सांगेन, राजकारणामध्ये राजकीय भेटी होतात, राजकीय चर्चा होतात. आम्ही तर वैयक्तिक मित्रच आहोत आणि म्हणून गाठी भेटी त्यांच्याकडनं आमच्याकडनं झाल्या तर त्याचा उलगडा योग्य वेळेला देवेंद्रजींनी सांगितलं त्या पद्धतीने लवकरच होईल.
या भेटीमध्ये Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्यामध्ये 1 तास चर्चा झाली. आशिष शेलार केंद्रीय नेतृत्वाचा निरोप घेऊन Raj Thackeray यांच्या भेटीला आल्याचं म्हटलं जातंय. दोन्ही नेत्यांमध्ये लोकसभेच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाल्याची सुद्धा माहिती सूत्रांच्या हवाल्यानं समोर आली आहे. तसंच Raj Thackeray यांनी लोकसभा निवडणुकीत मुंबईतल्या एका जागेसह राज्यातल्या सुद्धा काही जागांची मागणी केल्याचं समजतंय. Raj Thackeray आणि आशिष शेलार यांच्या भेटीनंतर ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत आणि शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपवर निशाणा साधलाय.
राम लल्ला हमारे लिए प्यार है, इनके लिए व्यापार है. त्या भेटी म्हणजे व्यापारी लोकांच्या व्यापाऱ्यांच्या बरोबर झालेल्या भेटीगाठी.
तुम्ही एक जरा अनालिसिस करा. पक्ष फोडले, घरं फोडली, आता राज यांना भेटायला चालले, म्हणजे कितीही ताकद त्यांची, त्यांनी सगळं फोडाफोडीचं राजकारण केलं, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी झालं, तरी त्यांना अजून कॉन्फिडन्स नाहीये की आपण जिंकू शकू. याच्यातच मला असं वाटतं, ह्या तुमच्या प्रश्नातच सगळं उत्तर.
2 आठवड्यांपूर्वीच मनसेचे नेते बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई यांनी फडणवीसांची गुप्त भेट घेतली होती. आता शेलार ठाकरेंच्या भेटीला आलेत, त्यामुळे मनसेला सोबत घेण्यासाठी भाजपचे जोरदार प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये 45हून अधिक जागा निवडून आणण्याचं ध्येय महायुतीनं ठेवलंय. Raj Thackeray यांच्यासारखा फायर ब्रँड नेता सोबत आला तर महायुतीची ताकद निश्चितच वाढेल. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून Raj Thackeray महायुतीमध्ये सहभागी झाले तर उद्धव ठाकरे यांच्या विरोधात ते सक्षम पर्याय असतील. याशिवाय राज ठाकरेंसोबत आल्यामुळे मुंबई, पुणे, नाशिक आणि संभाजीनगरमधल्या मराठी मतांची विभागणी होऊन त्याचा फायदा महायुतीलाच होईल असे आडाखे बांधले जात आहेत. गेल्या काही महिन्यांमध्ये राज ठाकरेंसोबत फडणवीस आणि शिंदेंच्या भेटीगाठी वाढताना दिसत आहेत. त्यामुळे मनसे महायुतीमध्ये सहभागी होईल का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण Raj Thackeray यांनी महायुतीमध्ये सहभागी होण्याबाबत अद्यापही कोणतंही वक्तव्य न केल्यामुळे या फक्त चर्चाच राहणार की Raj Thackeray महायुतीला मनसे साथ देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.